ग्रामीण माती आणि संस्कृतीचे संस्कार पचवून गाडेगाव खानदेश ते अंबरनाथ मुंबई हा केवळ भौगोलिक प्रवास न राहता जीवन प्रवासही झाला. भुईचं देणं म्हणून काही शेंगा सोडून दिल्या, त्याप्रमाणे समाजाच्या देण्यापर्यंतचा म्हणजेच समाजऋण फेडण्यापर्यंतचा प्रवास म्हणजे परिवर्तन शिक्षण संस्थेची स्थापना. 1 जानेवारी 1997 वडिलांच्या नावाने ज्ञानामृत विद्यालय आताच्या इमारतीमध्ये शाळेला सुरुवात झाली. जून 1995पासून बालवर्ग व प्राथमिक शाळेची शासन मान्यतेने सुरुवात झाली, तर जून 1996पासून माध्यमिक वर्गांची सुरुवात झाली. माजी खासदार प्रकाश संचालक व मुख्याध्यापक अशी दुहेरी भूमिका निभावून माननीय किसन वराडे सरांनी शाळेचा आलेख विविध उपक्रमांनी चढताच ठेवला. आता शाळा संपूर्ण ठाणे जिल्ह्यात नावारूपाला आली होती.
जुन्या अंबरनाथ गावातील दुर्गादेवी पाडा हा शिक्षणापासून वंचित, गरीब व माध्यमिक शाळा नसलेला परिसर शाळा सुरू करण्यासाठी निवडण्यात आला. मुलींना शिक्षणाच्या प्रवाहात आणले. आज पटसंख्येमध्ये मुलींचा वाटा 50%पेक्षाही जास्त आहे. विद्यार्थ्यांना विविध शासकीय योजनांचा लाभ मिळवून दिला जातो. शाळेचा कबड्डी संघ राज्य पातळीपर्यंत पोहोचला, तर त्या संघातील काही विद्यार्थिनी हैदराबाद, जयपूर यासारख्या राष्ट्रीय स्तरापर्यंत पोहोचल्या व शाळेचे नाव देश पातळीपर्यंत पोहोचले. शाळेत प्रवेश घेताना विद्यार्थ्यांना कोणतेही डोनेशन द्यावे लागत नाही. शिक्षकांकडूनही नोकरीला लागताना कोणतेही शुल्क घेण्यात आलेले नाही. शाळेतील मेहनती व अष्टपैलू शिक्षकांमुळे शाळेच्या प्रगतीचा आलेख सतत उंचावत आहे. कोणताही खाजगी क्लास न लावता विद्यार्थ्याची संपूर्ण तयारी शाळेतच करून घेतल्याने सातत्याने शाळेचा निकाल 95%च्या वरच लागलेला आहे. 2012-13पासून मराठी माध्यमाबरोबरच सेमी माध्यमाचे वर्गसुद्धा सुरू झाले.
संस्थेच्या तीनही शाखांचे विद्यार्थी सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा, विज्ञान, स्पर्धा व उपक्रमांमध्ये हिऱ्याप्रमाणे चमकू लागले. परिवर्तन शिक्षण संस्थेच्या रोपट्याचे वटवृक्षात रूपांतर झाले होते. प्राथमिक विभागाला आईचे नाव दिले गेले, मातोश्री देवकाबाई वराडे प्राथमिक विद्यालय.
कडक शिस्तीचे मुख्याध्यापक, संस्थाचालक ते मृदुमनाचे साहित्यिक असा प्रवास सुरू केलेल्या माननीय किसन वराडे सरांच्या अथक प्रयत्नाने 27 फेब्रुवारी 2023 रोजी अंबरनाथमधील पहिले मराठी बाल साहित्य संमेलन भरवण्याचा मान ज्ञानामृत विद्यालयाला मिळाला. संमेलनाध्यक्ष होते साहित्य अकादमी पुरस्कार विजेते सुप्रसिद्ध बाल साहित्यिक एकनाथ आव्हाड सर.
माझं नाव अनिल साहेबांना कुडलो. मी या शाळेत 1996पासून आहे. पहिलीला मी ॲडमिशन घेतली होती. आमचा बॅच जो होता ह्या टायमाला शाळेमध्ये आम्ही पहिली बॅच होती जी कानसईला शाळा ओपन झाली होती त्या शाळेमध्ये आला. तर ह्या शाळेचा अनुभव सांगायचा असं की मला पाठ्यपुस्तकापासून ते गणवेश याची सर्व पूर्तता ही माझी शाळेने करायची, जे आमचे वराडे मॅडम आहे.
वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवणे.
बंद पडत असताना आमच्या परिवर्तन शिक्षण संस्थेच्या ज्ञानामृत विद्यालयामध्ये विद्यार्थी संख्या दिवसेंदिवस वाढतच आहे. शिक्षणाचा प्रसार करणारे ध्येयवादी शिक्षक, कार्यक्षम मुख्याध्यापक तथा दूरदृष्टीचे संस्थाचालक किसन वराडे सर.